नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील तांबवे या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी सालाबादप्रमाणे यात्रा उत्सवानिमित्त भव्यदिव्य असं ओपन बैलगाडी शर्यतीचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कारुंडेकरांचा चिक्यासुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन आहे चांगलं. तुमच्या आवडता पायरा.
बरं, कोण असणार आहे?
हा लोकांना
हां, बोला की.
हा सगळ्यांना हवा असणारा पायरा आहे बैलाला.
बरं, चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले तांबवेच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून.
हो, नमस्कार.
आपलं नाव दादा?
विठ्ठल खरात.
गाव कोणतं?
गाव बोकरवाडी, पाटण.
बोकोरवाडी, तालुका पाटण. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
सर्जा आणि पलीकडचा राजा.
मित्रांनो, हा पलीकडचं पलीकडचं काय नाव?
राजा सर्जा.
राजा. आणि हा सर्जा. बरं बरं, कधी निघाला होता?
रात्री साडेबाराला करा तुम्ही.
बरं बरं, मग मुक्कामी झाला इथं म्हणायचं.
हो, मुक्काम.
बरं, फाटी बघितली कशी?
हो, नाही अजून जायचं आहे बघायला.
जायचं. बरं, आज कसं काय नियोजन आहे?
काय नाही, आता नेहमीप्रमाणेच घरची गाडी आपली, घरचा ड्रायव्हर आहे.
घर घरची गाडीच का? बरं, चला, घरचंच सगळं, घरचंच साज.
हो हो.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. काय वस्ताद आला बघा मित्रांनो. कसं काय नियोजन आहे आज, कोणाबरोबर पाळणार आहे?
आज पुढची
काय दादा?
वस्ताद
वस्ताद. आणि पलीकडचा कुठलं गाव?
बिरजा चिपळूण.
चिपळूण. बरेच लांब आलाय, कोकणवरून आलाय.
हो, कोकण.
आज कसं आहे, घरचीच गाडी पळणार का?
नाही, आफताब सुतार यांच्या नियोजनाखाली आले, त्यांना दोघांनाही पैरा आहे.
दोघांना पण पाहिजेत. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय दादा ह्याचं?
नागेश.
नागेश शेट. गाव कुठलं नाग्याचं?
आम्ही खालून कोकणातून आलो, चिपळूण चिपळूण सोडे.
कोकणात आलाय, चिपळूणवरनं. बरं, कोणाबरोबर पाळणार नाग्या आज?
आज अ, कोकणातलं सगळं नियोजन आहे.
कोकणातलंच आहे. बरं बरं, तुमचं नाव काय दादा?
मी अ, तेजस मोहिते.
बरं बरं, नाग्या कुठल्या खांदी पळतो?
नाग्या दोन्ही खांदे आतून.
आतून. बरं बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्र, आज कोणती बैल आणलेत?
ह्यो माऊलीन तो राजा आहे.
हा माऊली. आणि पलीकडचा राजा.
राजा.
कसं काय नियोजन आहे आज?
आज घरची गाडीच आहे.
घरची गाडीच आहे का? बरं बरं, चल, शुभेच्छा तुला.
चालतंय.
शिरवड्याचा निशाण पण आलाय. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
केलं पाहुण्यांच्यावर नियोजन आहे.
बरं बरं, काय म्हणता बाकी, काय चाललंय, कसं आहे?
बाकी हे चाललंय बरं आता.
फाटी बघून आला, दाखवून आला फाटी?
हो, आणले.
कशी फाटी पळायला?
आहे मस्त, एकदम मस्त.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पालवे साहेबांचा नंद्या पण आलाय. आज कसं काय दादा नियोजन आहे?
आज ते साहेबांनीच नियोजन केले, इथलाच पडलं तरी बैल आहे.
बरं बरं, इथलाच बैल आहे नंद्या. आता किती चार पाच मैदानात झालं गुलालाचं मानकरी कंटिन्यू का?
हो, कंटिन्यू.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिला आहे?
त्या शिरांबेच्या मैदानात राहिला होता, त्याच्यानंतर त्या कडगुणच्या तिकडे राहिला होता,
हां, कडगुणच्या तिकडे राहिला, परत गावातल्या पण मैदान, आता हाही मैदान.
गावातल्या मैदानात राहिला.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पवन सुद्धा आलाय बघा मैदानामध्ये. मित्रांनो, शिरवडेचा लक्ष पण आलाय. कसं काय नियोजन आहे दादा, कोणाबरोबर आज दिसेल पळताना? कसं केलंय दादा नियोजन, कोणाबरोबर दिसेल पळताना आज?
बावऱ्या म्हणून बैल आहे.
बावरे म्हणून आहे का? बरं, कुठला आहे? विंगाचा. बरं मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ पण मैदानावरती आलेले आहेत. बकासूरला आणले का? बकासूर पण मित्रांनो आलाय.
कशाला येणार पण? होय का? मित्रांनो, सबंध भारताचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा पुणे जिल्ह्याचा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा तांबवेच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. नाव काय आपलं?
कृष्णा माने. बेलदरे बेलदरे.
कुठलं गाव दादा? बेलदरे. आणि आज कोणती कोणती बैल आणलीत?
हा सोन्या आणलाय, जालना एक्सप्रेस सोन्या.
मित्रांनो, जालना एक्सप्रेस सोन्या ह्या कोणाबरोबर पळणार आहे आज?
हा लक्षावर पाहणार आहे ह्यांचा सरांचा दाडोली करा.
लक्ष कोणता? दाडोलीकरांचा. आणि पलीकडचेच नाव काय दादा?
त्याचं नाव अर्जुन.
आ, अर्जुन. कोणाबरोबर आहे त्या नियोजन?
तो वा वाघावचा निशाण.
वाघावच्या वाघावच्या छोट्या निशाणबरोबर पळणार आहे.
छोट.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.